नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ऑगस्ट महिन्यातील अतिशय महत्त्वाची माहिती. योग्य पर्याय निवडा. ॲनिमियामुक्त भारत अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? एक, सिकल सेल ॲनिमिया हटविणे, हिमोग्लोबिन पातळी वाढविणे, तीन, पूरक आहारास प्रोत्साहन देणे आणि चार आहे वरीलपैकी सर्व. तर याचं उत्तर आहे वरीलपैकी सगळं. त्यानंतर आहे जीवनसत्व अ समृद्ध पदार्थ कोणता आहे? तर एक आहे गाजर, दोन आहे अंडी, तीन आहे माशाचे तेल आणि चार आहे वरील सर्व. तर याचे उत्तर आहे वरीलपैकी सर्व. या सर्व याच्यामध्ये जीवनसत्व व्हिटॅमिन ए असते, गाजर, अंडी, माशाचे तेल. त्यानंतर आहे क, जंतनाशक गोळ्या कोणत्या वयोगटासाठी दिल्या जातात? एक आहे एक ते पाच वर्ष, दोन आहे एक ते एकोणीस वर्ष, तीन आहे वीस वर्ष, चार आहे पन्नास वर्षावरील. तर याचं उत्तर आहे एक ते एकोणीस वर्ष. जे आपण दरवर्षी दर सहा महिन्याने जंतनाशक गोळ्या देत असतो. तर आपला वयोगट आहे एक ते एकोणीस वर्ष. त्यानंतर आहे सिकल सेल ॲनेमिया कोणत्या भागावर परिणाम करतात? एक आहे रक्त, दोन आहे यकृत, तीन आहे फुफ्फुसे आणि चार आहे हाडे. तर याचं उत्तर आहे रक्त, कारण सिकल सेल जो आजार आहे तो रक्ताचा आजार आहे आणि त्याचा सर्व परिणाम रक्तावर होतो. म्हणजे ज्याला सिकल सेल झाला आहे त्याच्या शरीरामध्ये रक्त तयार होत नाही, त्याच्या शरीरातल्या पेशी ज्या आहे रक्ताच्या फक्त दहा ते वीस दिवस जिवंत असतात, म्हणून हा जो आजार आहे तो रक्तावर परिणाम करतो. ईट राईट मोहिमेचे अनुसरण करण्यासाठी कोणता उपाय केला जाऊ शकतो? पहिला आहे ताज्या फळांचा आहार, दुसरा आहे ट्रान्सफॅट्स टाळणे, तीन आहे साखर कमी करणे, चार आहे वरील सर्व. तर याचं उत्तर आहे वरील सर्व. यानंतर आहे योग्य जोड्या जुळवा. तर यामध्ये आपण योग्य जोड्या बघा कशा जुळवलेल्या आहेत. एक आहे अनेमिया मुक्त भारत, तर याचं उत्तर आहे आयरन फॉलिक ॲसिड गोळ्या. तर आपली जी ही मोहीम राबवल्या जाते आहे ॲनिमिया मुक्त भारत, तर यामध्ये आपण जो आपला वयोगट आहे अठरा ते एकोणपन्नास या वयोगटामध्ये आपण गोळ्या देत असतो आयरन फॉलिक ॲसिडच्या, आणि शाळेमध्ये सुद्धा आपण गोळ्या देत असतो. आणि आपला जो वयोगट आहे एक एक वर्षापासून आपण सॉरी सहा महिन्यापासून आपण आयरन फॉलिक ॲसिड जे आहे त्याचं सायरप देत असतो बाळांना. आणि त्याच्यानंतर मग ज्या पहिल्या वर्गातली मुलं आहे त्यांना मग आपण गोळ्या देत असतो आणि आपल्या ज्या किशोरी आहे, महिला आहे, त्यांना पण आपण गोळ्या देत असतो. आणि ॲनिमियामुक्त भारत जे अभियान आहे, तर या अभियानाच्या अंतर्गत आता जो आपला अहिल्याबाई पुण्यश्लोक अहिल्याबाई गुणगौरव अभियान जो सुरू आहे, त्याच्यामध्ये सुद्धा हे आपण ज्या आपल्या महिला आहे त्यांचं एच बी तपासून घेण्याचं काम आपलं सुरू आहे. त्यानंतर आहे पोषण पुनर्वसन केंद्र. तर पोषण पुनर्वसन केंद्र म्हणजे काय? तर त्याचं उत्तर, त्याची जोडी आहे गंभीर तीव्र कुपोषण. म्हणजे जे लहान मुलं पाच वर्षापर्यंत जे मुलं सॅममध्ये असतात त्या मुलांना या पोषण पुनर्वसन केंद्र एन आर सीमध्ये भरती केल्या जाते. तिथे तिथे राहण्याची व्यवस्था असते पंधरा दिवस आणि तिथे त्यांच्यावर उपचार केला जातो. त्यानंतर आहे पूरक आहार. तर पूरक आहार आपल्याला माहीतच आहे की सहा महिने आपण बाळाला निव्वळ स्तनपान द्यायला सांगतो आणि सहा महिने झाल्यानंतर स्तनपानासोबत पूरक आहार द्यायला सुरुवात करतो. जंतनाशक उपचार. जंतनाशक उपचार जो आपण दर सहा महिन्याने अल्बेंडाझोलचे गोळी आपल्या एक ते एकोणीस वर्षापर्यंतच्या लाभार्थ्यांना देत असतो. सिकल सेल ॲनिमिया हा जो आहे रक्ताचा आजार आहे, तर हा अनुवांशिक रक्तविहा विकार आहे. म्हणजे जसं की आईला किंवा वडिलाला असेल तर त्यांच्या मुलाला हा आजार होतो. त्यानंतर चूक की बरोबर. कुपोषण म्हणजे केवळ अतिपौष्टिकतेचा अभाव आहे, तर हे बरोबर आहे. जीवनसत्व अच्या अभावामुळे रात्र अंधत्व होऊ शकते, हे सुद्धा बरोबर आहे. जंतनाशक उपचार फक्त पाच वर्षाखालील मुलांसाठी केले जातात, तर हे चूक आहे, कारण आपला जंतनाशकचा लाभार्थी जो आहे ते एक ते एकोणीस वर्षापर्यंतचा लाभार्थी आहे. पूरक आहार सहा महिन्यानंतर सुरू करणे आवश्यक आहे. तर आपण पूरक जो आहार आहे सहा महिने बाळाला पूर्ण झाले की सुरू करत होतो, जसं की आपण त्या बाळाचा अर्धवार्षिक साजरा, वाढदिवस साजरा करून त्याला आहार अंगणवाडीमध्ये भरवत असतो. त्याच्यानंतर आहे पोषण पुनर्वसन केंद्रात केवळ बालकांचीच काळजी घेतली जाते, तर हे सुद्धा बरोबर आहे. जे पुनर्वसन पोषण पुनर्वसन केंद्र असते, ज्याला आपण एन आर सी म्हणतो, तिथे जे लहान मुलं आहे तर पाच वर्षापर्यंत, पाच वर्षाच्या खाली जे मुलं आहे त्या बालकांचीच काळजी घेतली जाते. बाकी तिथे त्याच्यावरचे जे मुलं आहे किंवा जे वयस्कर लोक आहे त्यांना तिथे घेतला जात नाही. तर अशा प्रकारे आपण आज ही अतिशय महत्त्वाची माहिती बघितलेली आहे आणि याच्यानंतरचं जे आपले केस स्टडी आहे ते आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तोपर्यंत माझ्या सर्व आशा मैत्रिणींना नमस्कार.